खूप दिवसांनी एकत्र पळतायत या महाराष्ट्रातले सगळ्यांच्या लाडके बैल, ज्या लाडक्या जोडीनं सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाव केलं असा दशम हिंद केसरी बकासुर आणि त्याच्यासोबत पळणार आहे पंचम हिंद केसरी अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा. सर्जा आणि बकासुर ही जोडी पळताना दिसेल तुम्हाला विठ्ठल केसरी मैदानात कातर खटावमध्ये 6 तारखेला. खूप आनंद होतोय, खूप दिवसांनी एकत्र पळतायत ही जोडी, कारण या जोडीला एवढं स्पीड आहे, सगळ्यांना माहीत आहे. ज्या त्या मैदानात गुलालात असते, परंतु एकदा कासेगाव का कराडमध्ये ते मैदान होतं, त्या मैदानात थोडंसं आपल्या गाडीनं मार खाल्ला होता. परंतु अगोदरचं रेकॉर्ड तुम्ही बघितलं, ज्या ज्या ठिकाणी पळाली त्या त्या ठिकाणी गुलाल हा मिळालाच. नक्कीच वेगाचा शेवट सर्जा आणि बकासुर ही जोडी त्या मैदानात पळताना दिसते म्हटल्यानंतर मैदान हे गर्दीने फुलच असणार, कारण या जोडीनं त्याच्या पळण्याच्या जोरावरती मालकांचं नाव सबंध महाराष्ट्रात केलेलं आहे त्यांच्या. नक्कीच गुलाल फक्त वाट बघतो या दोघांची, कारण खूप दिवस झाले ही जोडी गुलालामध्ये दिसत नाही आहे, ही बैलं गुलालामध्ये नाही आहेत. कारण तुम्ही बघितलं पेडगाव नंतरनं एक बॅड लकच म्हणावं लागेल या जोडीला, या दोन्ही बैलांना. ते पळतायत पण बैल साथ देत नाहीत, बैल साथ देत आहेत तर नशीब साथ देत नाही. नक्कीच गुलाल या दोघांची वाट बघतोय, कारण बकासुर तर तुम्हाला माहिती आहे, त्या बकासूरनं सगळ्या महाराष्ट्रात त्याच्या पळण्याच्या जोरावरती एवढा विक्रम केलेत. आणि सर्जा तर तुम्हाला माहितीच आहे, 200 फुटात कोणीसुद्धा नाही त्याचा हात रोखत, असा हा त्याची कारकीर्द आहे सर्जाची. नक्कीच त्या कातर खटावच्या मैदानात ही जोडी, या जोडीने गुलाल करावा, कारण गुलाल वाट बघतो या दोघांची. कारण ही बैलं गुलालात असली की जरा बरं वाटतं, कारण दोघांना पण एवढी गती आहे, दोघांचे पण विक्रम एवढे मोठे आहेत. परंतु बघूया, प्रेक्षकांनी साथ दिली पाहिजे आणि ड्रायव्हर हे नामांकित बसवा, कारण ड्रायव्हर हे चांगले असल्याशिवाय पण गाडी पळणार नाही आहे. ड्रायव्हर तर बबलू चाचा आहेतच, परंतु प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनाच तुम्ही एकदा द्या, कारण की ही तुम्हाला माहिती आहे महाराजन बकासुर कसा हाणलाय त्यांनी, एक नंबर केलाय. नक्कीच असं वाटतंय दोन कोणीही जॅकी असू द्या, परंतु नामांकित जॅकी बसवा, कारण या जोडीला गुलाल घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रेक्षकांची लाडकी जोडी आहे, लाडकी बैल आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जाला की यांनी 6 तारखेला कातर खटावमध्ये विठ्ठल केसरी मैदानात गुलाल घ्यावा. धन्यवाद.